तीन वर्षापूर्वी आम्ही आंब्याची बागेचं लागवड केली होती. यावर्षी पहिलं वर्ष असल्यामुळे काही झाडांना माल लागला आहे, काही झाडांना म्हणजे साधारण सव्वा पाचशे झाडं आहेत आपली, त्यातल्या तीनशे झाडांना माल लागला आहे. आपल्याला एक अडचण आली होती, रोपं आणल्यावर एक सव्वाशे झाडं झाडांना आपल्याला गुच्छा रोग म्हणून यात प्रकार असतो, ती आली होती. ती भविष्यात जाऊन त्याला फळही लागत नाही आणि व्यवस्थित वाढही होत नाही, म्हणून ते आपण सव्वाशे झाडं बदलून टाकली. हा साधारण पहिल्या वर्षीचा आपला माल आहे. एक साधारण अडीचशे ग्रॅमपासून साडेतीनशे ग्रॅमपर्यंत आता साईज झालेली आहे. नमस्कार, माझं नाव अभय हरिदास चौरे, राहणार पेनूर, तालुका मोहोळ, जिल्हा सोलापूर. तीन वर्षापूर्वी आम्ही आंब्याची बागेचं लागवड केली होती. त्याला आता हे पहिलं पीक आहे. याला आम्हाला मार्गदर्शन मिळालं कोल्हापूरचे पुजारी साहेब म्हणून आहेत, त्यांनी आंब्यात भरपूर काम केलं आहे, आंब्यात रिसर्च भरपूर केलं आहे. त्यांच्या नियोजनानुसार तानाचं नियोजन, नवीन फुटव्यांचं नियोजन, छाटणीचं नियोजन करून आम्ही ह्या बागेत काम करत आलो आहोत आणि त्यानुसार ह्या बागेचं नियोजन चालू आहे. आता यावर्षी पहिलं वर्ष असल्यामुळे काही झाडांना माल लागला आहे, काही झाडांना म्हणजे साधारण सव्वा पाचशे झाडं आहेत आपली, त्यातल्या तीनशे झाडांना माल लागला आहे. आपल्याला एक अडचण आली होती, रोपं आणल्यावर एक सव्वाशे झाडं झाडांना आपल्याला गुच्छा रोग म्हणून यात प्रकार असतो, ती आली होती. ती भविष्यात जाऊन त्याला फळही लागत नाही आणि व्यवस्थित वाढही होत नाही, म्हणून ते आपण सव्वाशे झाडं बदलून टाकली. त्यामुळे ती झाडं लहान आहेत आणि शंभर झाडांना ती एकदम पोटवडीच्या क्षेत्रात असल्यामुळं तिथं पाणी भरपूर साठून राहिले यावर्षीच्या भरपूर पावसामुळं तिथं फळधारणा कमी आहे. बाकी जिथं चांगला ताण बसला आहे तिथं भरपूर फळधारणा झालेली आहे. साधारण तीस फळा तीन तीस फळांपासून शंभर एकशे वीस फळांपर्यंत आपल्याला फळधारणा झालेली आहे झाडाला. याला सुरुवातीलाच फ्लावरिंग स्टेजला बुरशीनाशकं म्हणजे जसं की सल्फर असेल, एम पंचेचाळीस असेल आणि एक दोन टॉनिक जे त्यावेळेस स्ट्रेस एलिमेंट म्हणून काम करतात, वाढ प्रतिबंधक म्हणून काम करतात, त्यांचं जरा थोडं आपण फवारणी घेतलेला आहे. झिरो बावन्न चौतीसशे वगैरे फवारणी घेऊन याचं फ्लावरिंगचं आपण नियोजन केलेलं आहे. हा साधारण पहिल्या वर्षीचा आपला माल आहे. एक साधारण अडीचशे ग्रॅमपासून साडेतीनशे ग्रॅमपर्यंत आता साईज झालेली आहे. पहिला तोडा साधारण या आठवड्यात होईल, तर त्याला रेट मिळणं शंभर प्लस रेट मिळेल ही अपेक्षा आहे आम्हाला आणि तीन ते पाच टनापर्यंत आमचं पूर्ण ह्या वर्षीचं उत्पन्न जाईल अशी अपेक्षित आहे. साधारण तीन पावणे तीनशे झाडातून तेवढे उत्पन्न निघेल असं अपेक्षित आहे
तर हे कुठल्या मार्केटला जाईल?
आम्हाला. याला बऱ्यापैकी जागेवर मार्केटिंग आहे आणि जर स्वतः काढून पिकवून जर आंबा पिकवला, आम्ही आता याच्यावर बऱ्यापैकी दशपर्णी अर्क म्हणजे सुरुवातीच्या काळातले जर स्प्रे सोडले तर नंतर रेसिड्यू राहू नये म्हणून नंतर जे स्प्रे घेतलेत ते सगळे दशपर्णी अर्क आणि जीवाणूचे घेतलेले आहेत. कडुलिंबाच्या पालाचा वगैरे जे कडवट पाल आहेत ते सगळे एकत्र करून लहा त्याचं बारीक मिश्रण करून ते पं पंधरा दिवस फर्मेंट करून ई एम सोल्युशनमध्ये त्याचा स्प्रे तयार करून तो आपण स्प्रे दिलेला आहे. त्यामुळं नव्याण्णव पॉईंट नव्याण्णव टक्के तर यात रेसिड्यू लेवल सापडणार नाही, याची शाश्वती आम्ही देऊ शकतो. वाढ सुरुवातीला फ्लावरिंग स्टेजला सगळ्यात कमी पाणी, तानावर चाळीस दिवस सोडून नंतर फ्लावरिंग निघाल्यावर आपण थोडं थोडं पाण्यावर सेटिंग करून घेतलं आणि त्यानंतर आत्ता पाणी हळूहळू वाढवत नेतो आहे. सर शेवटी शेवटी पाणी पाण्याची कमतरता भासू नये म्हणून अजून एक ड्रिप लाईन वाढवली. साधारण चार एका वेळेला चार ड्रिप लाईन केलेत, चार चार लिटरचे, म्हणजे चार चार लिटर आउटलेट असलेले, आणि ते वापसा कंडिशनवर येऊ देऊन त्याला पाणी देतो. जास्त पण पाणी झाल्यावर लीच आउट होऊन जाऊ नये म्हणून त्याच्या ह्याच्यानुसार पाणी देतो आहे. आणि याला खालून पोळू नये आंब्याला म्हणून आपण त्याला खालून गवत आवर्जून ठेवलेलं आहे की खालून पोळलं आणि व पाण्याचं बाष्प खाली जे पाणी सोडलं त्याचं बाष्प होऊन जर खालून पोळलं तर त्याला खराब होतो आंबा, म्हणून ते केलेलं नाही. आणि ॲडिशनल स्प्रे न घेता ह्याचं उन्हापासून संरक्षण होण्यासाठी आपण ह्याला बॅगिंग केलेलं आहे. उन्हापासून म्हणा, त्याला डंकमाशीपासून त्याचं संरक्षण होण्यासाठी आपण ह्याला बॅगिंग केलेलं आहे. त्यामुळे त्याची किपिंग क्वालिटी पण चांगली वाढते आणि लस्टर चांगला राहतो. तरुणांनी आवर्जून शेतीत उतरावं आणि आपल्या भागातलं पाण्याचं नियो पाण्याची उपलब्धता आणि आपल्या भागाचं हवामान बघून त्यानुसार फळबाग फळबाग लागवड किंवा तरकारी असेल, कोणतेही क्षेत्र असेल, त्यातल्या नवीन नवीन त्यातल्या ज्या कल्पना आहेत त्याचा अवलंब करून शेती करावी.